ए काय म्हणायला लागले जानू नकुशे, कुमारा कुठे गेलाय?
हाय तिकडे बाहेर.
हे बघा तिघांना लवकर उठायचं आहे तुम्हाला, तुला दोघाला तिकडे जायचं असतंय नायगावला शाळेला. लवकर उठणं, आपलं आपलं उरकीनं आणि शाळेला जाणं. मला जर वेळ आणली का नाही उठायची, नाही तर ह्या बांबू कसला आहे काठी, त्याला ते तिघाच्या चिरीचे शेंडे साळीन पुन्हा. मग तुम्ही म्हणू नका की हे असं कसं केलं आजीनं म्हणून. तिने लय मला तुमचा कदर येतोय शाळेला जाताना तुम्ही.
आई मी लवकर उठले होते आणि आंघोळ केली, पुन्हा मला हे काय ही नव्हती पुस्तक, वही पेन नव्हती.
हा. हा तुम्हाला तर कवाच वही पेन पुस्तक नसतं या, मग काय घेऊन जाता?
आगा
भाकरी कालवणाचं टोपलं घेऊन जाता का काय? काय माहिती आहे तिथं?
अगं शाळा सुरू झाल्या की ग.
अगं आई, आता वही पेन आणायला लागतील की ग नवे.
मग सांगितलंय की मास्तर आहे ना, विचारलंय की आम्हाला बी डोसके चलतात की.
अगं आई, तसे वही पेन देत नाहीत ग.
अर्धा डझन घ्या म्हणले, 200 पेजच्या वह्या घ्या म्हणले.
नाही नाही, नकुशी तर म्हणली मला उद्या लय मोठे वह्या पेन पुस्तक घ्यायचेत म्हणली.
हो मी विचारलंय ना सरायला.
सर म्हणतात का, ती सर वह्या पेन कसे देतात?
पुस्तक ग.
हा
पुस्तकं देतात. मग काय असं कार्यक्रम असेल त्यात वह्या पेन मिळतात आम्हाला.
मग म्हणले तर मग सांगितलंय ना अर्धा डझन घ्या म्हणले, 200 पेजच्या वह्या घ्या म्हणले.
नाही नाही, अर्धा डझन काय होतं नकुशीला, तिला चांगलं
ग बस.
नाही मग एखादं दुकानात आणावं लागेल खरेदी करून.
5-5 डझन.
मी काय नाही म्हणले, मी फक्त म्हणले वह्या घे.
शिक्षण नेला
जाप म्हणले की जान म्हणले वह्या घे अंकल्या.
उगाचच काय बी हागल्या मुतल्याला खरडायचं नसतंय पेनानं त्या वहीवर. जी लिहाय सांगितलेलं असतंय तीच लिहायचं असतंय.
मग
काय बी लिहू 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 रेगा करू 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 वह्या फेकू फेकू देता.
आमचे सर मला तरी बोलू दे की ग. मग
काय बोलतोय तू?
आमचे सर म्हणले तर आमचे सर आहे
रोजाना लावल्या म्हणे बोलणं तुझं. आठाने महिना सावकाश का व्हायना.
आमचे सर इंग्लिश शिकवतात आम्हाला. ते होय दिली की एक.
भांडाय म्हणलं की मट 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 येतंय आणि चांगलं बोलायचं म्हणलं की येतंय आपलं त्या ह्याच्यावरी.
ती कशी बोलते बघ ना. आमचे सर म्हणलेत की, आमचे सर म्हणलेत की पुढचा इथं शब्द ऐकायचा.
हो तुम्ही बी उठायचं का लवकर दोघींना बी जावा जावा ना लेकरायला डबे करून द्यायला. कवर बी रासाऱ्या मोबाईल बघत पडायचं नाही. कोय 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 कुत्र्याच्या पिल्या कोय कोय करायला वाली.
अगं I I, मला त्या दिवशी ताप आलती का तरी रात्रभर जागी होते बघ दोघं.
हा बघायचं
मग तू इथून पुढे तुला ताप येऊ लागली ना आली नाही तर 70 फुट तुला.
आता ही ही केलं का चालू. मग ही एक मोबाईल कोण्या नावला त्यानं काढला असेल ती काढू गमाय, त्याच्यावर कोणी हँडका टाकला असेल ती टाकू पडते. कदूर कदूर आला बाय मला तर ह्या मोबाईलाचा जीव माझा असा आंबून आंबून गेला आंबट वडीवणी.
काय ग दिले की त्याला
तुला विचारायला गरज आहे का?
हा लहानपणापासून हिची चाल असले.
मी कशाला आणायचा पुन्हा ते?
अगं कवर तरी मग आमच्या माद्याचं तेल पिळून पेता होय ग. अगं करतो केला आला होता हेवडायला लेकी बाळा झाल्या की लग्न येव झाले तर नातरुड पत्रुड होते तुम्हाला.
बघ ना ते दोघे कशी बघायला लागलात मोबाईल मध्ये.
हा एवढा कसा बिझी होत मग त्याच्यावर राखेल होतून पेटवा त्या मोबाईलावर.
बॅलन्स नाही पण ते ना बॅलन्स टाकून बघायला लागले आता.
हो
मग एवढं बोललं तरी आहे का तिला काहीतरी जरा थोडा तरी गम?
हा आता ते कानात मुंडला अडकिवलेले असतील की त्याचे.
<laughs> काय
अगं मोबाईल जीवाची शान आहे ना.
कसा इथं तोंड गोगऱ्या करावा उगा.
बघ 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 बघ.
ती रोजच आहेत की माणसं घरातले ओरिजिनल बघायला चित्र बघण्यापेक्षा.
अगं मला वह्या पुस्तक आणून देत नव्हतीस की लहानपणी,
हो माय लय जाऊन दिवा लावित होती.
म्हणून मग शाळेत जात नव्हते, म्हणून मोबाईल बघत बसत होते मी.
हो कवा तुला पाहिली आहे का त्या शाळाची माहिती? मरणाचं झोपत होतीस घरामध्ये.
चहाचं बघून तरी कवा मी असं तिला चहा दिलाय म्हणून नाही, धरायचं की फेकून द्यायचं, धरायचं की फेकून द्यायचं.
अगं वह्या पुस्तक आण म्हणलं, आण म्हणलं की दंडके घेऊन महाग लागत होती.
ऐका हिला पटत आहे का काय नाही का? हिचं तोंड बघ असं फाडावं सुसरीवणी टरटरा जाबडात बोट घालून.
कशाला मोबाईलचा नाद लागला असता मला?
आले नाना नाना
शाळा नसते का शिकले मी 7वी 8वी 10वी 12वी.
आता एवढी मोठी लेक आहे, कसं बोलावं म्हणून पर आता बोलायची पाळी आली तिला शेवट मला. अगं हे बी लेकरं शाळेला होतेच की इथं ह्याला होती
आणि तेच करायला लागली पुन्हा आता त्यांना बी.
नाना आले की आई.
बाय उली तिने काळजी
का कालवा लावलाय का देण्या घेण्याचा?
बघा की बाया महाग लागली बिनकामाचं.
काय
त्या लेकरायला
तिला वह्या पुस्तकं दे म्हणलं तर लहानपणी देत नव्हते, शाळा जा दंडके घेऊन मागा लागायची.
तिला देत नव्हते शाळा जायला वही पुस्तक.
आणि आता मोबाईल बघू द्यायना गेली आता.
अगं सारं दिलं की टरटरच फाडून टाकायची आणि पोरीवायला मारीत बसायची
घ्या
कोण?
ही.
हा,
आणि बघू ना फेकू फेकू हाणायची
हा,
आणि तू कशी म्हणते मग कधी वह्या घेऊन दिली नाहीत?
मला गुडघ्यावर पायावर.
सगळ्या पोरीवायचा बॉस होती ही कामाला सांगाय.
हाणाय माराय तेवढी होती.
आणि झोपायला कशी होती?
आणि झोपाय दुपारचा तर झोपायला झोपत होते.
आणि झोपायला तर साऱ्या सगळ्यापेक्षा नंबर, सगळ्या भारतात तिचा नंबर होता झोपायला.
हा
ते नाही शाळा शिकले म्हणूनच तुमचं सगळ्याचं मी आटम लावलेला आहे
कसं
अगं मग आता बी तसंच लावायचं असतंय.
घरामध्ये.
लेकरायचं
हा हा, झोपेची ते सांगितली एकदा कला झोपेची.
हा झोपेची काय कला आहे? तशीच म्या बी उचलायची जेईला धरून, तशीच कामाला शेतात घेऊन जायचे, बिगर तोंड धुण्याचं आणि बिना आंघोळीचं.
आणि आदळायची आणि दना दना धरायच्या झिंज्या तिच्या आदळायच्या खाली.
आणि मी बी काही कमी करत होते का मग तुम्हाला?
मला बी शिव्या द्यायची लय,
चांगले मनात शिव्या देत होते मोठं मोठं.
मला ऐकू येत नव्हत्या, मनातच शिव्या द्यायची.
हा, लय मोठ्या एवढ्या मनात शिव्या द्यायची मी बी.
पुन्हा कशी म्हणायची अजून, मी बी लय तुला शिव्या दिल्या, मग मी कसे ऐकल्या नाही म्हणायची, मी मनातच दिल्या.
हा, हा. लय दिली शिव्या मनातच.
मरणाचं हसायचं बाया नदी रानात कामाला नेल्या की
हो का नाही?
तेव्हाच माझा जीव शांत व्हायचा. लय मोठ्या शिव्या द्यायच्या मी बी मनात.
मला
ह्यालाच म्हणतात बघ येड.
उठलं आणि जावायला भेटलं.
बाबा
जावायला बोलवा की बाहेर, लेकीची ही दाखवा की म्हणाव कला. कस काय वाटत दाजी?
बाय.
ओ दाजी,
बायकोची कला ऐकायला या जावाय बापू,
जावय काय बायकोचा आवाज
आव इकडे या की जरा. बायकोची जरा काय दाखव,
बायकोची कला ऐकायला लहानपणची
I
तिकडची बी काय दाखवावी जरा कला बिला.
मोबाईल बघत होते बाई.
बरोबर येडे वाटत.
आलाव का?
हो देत होती शिव्या.
तुमची काय कला आहे म्हणा बाई.
अग ती जावई देव माणूस भेटलाय म्हण चांगला आहे तुझ्या नशिबाला, ते तुझं नशीबच मोठं म्हण खरं जर
नाही
गणपती आहे गणपती.
पुसलं तर.
अगं कोण आहे?
गणपती बाप्पा
म्हणूनच म्हणलं मी लबाड बोलत नाही, तोंडात
कोण आहे?
हनुमान आहे हनुमान.
आळ्या पडत्या.
हनुमान कचरू माने.
तीच देव माणूस आहे, त्याच्या 10 वेळा पाय धुवून पेले तरी ते उपकार फिटायचे नाही. तर ते तुला म्हणून तर पत्करलंय त्यानं, नाही तर तुझ्या चालीनं असं
ए दाजी या की इकडं. अरे बा येऊ काय म्हणाव तिकडं?
थांब बाबा, शर्ट घालायले.
कुठं तुला पत्करलं नसतं कोणी. आपली बी लेक असले तरी मला काय खरं बोलायला आपलं बाबून लोकांचं कार.
हा, ऋतुजाचं काय आहे? ऋतुजाचं मिटव.
हा ऋतुजाच
हा मिटव तुझं काय आहे ते शाळेचं उठण्याचं ते.
तिला सांगितलंय की
इकडे आहे का बाहेर? ए
ये माय सांगू दे जरा नीट नाटक.
कंप्लीट 10ला उठायचं.
कंप्लेट 12ला उठायचं,
हा
खाली बस.
लेकराचे डबे करायचे,
करायचे
कधीच्या 12ला?
दुपारच्या 12ला उठायचं.
दुपारच्या 12ला.
हा डबे करून द्यायचे लेकरायला, सगळ्याला वाट लावायचं, सगळ्याचं शिक्षण बरोबर होतंय.
तू शिकव मला आता, नको कर मला शिकव.
बरोबर होत आहे.
हा कळालं का? हा
या लेकराला टांगून
आता ही कोणती
जा.
टाकायचं.
शाळा आहे माय तुमची?
हा, रात्रीची कला काय तिची?
हा मग आणि रात्री अजून मोबाईल आहे
दुपारचे 12ला उठून.
हा?
ती कुय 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 कानाभोवती वाहिलेत माझ्या कुत्रीच्या पिले अर्धाल्यावानी सारखं सुरू आहे. मग जर म्हणलं का नाही म्या काय ग ही असलं की तेवढ्या पुरतंच गप करायचं, की अजून मला डोळा लागला की अजून सुरूच.
हा. हा.
बर.
मग म्हणूनच म्हणलं तिला 12 वाजा उठायचं आणि लेकराची सोय करायची, सगळ्या अभ्यास घ्यायचा.
हा, 12 वाजता उठायचं, 10 वाजता ह्याला बांधून टाकायचं. हा हा
बर, दाजी आलेत, दाजीची काय कला? हा,
बायकोची कला ऐका की कशी कशी आहे ते लहानपणाची.
मला मध्ये एवढ्या मोठ्या शिव्या देत होती मला मध्ये.
काय
मला एवढ्या शिव्या देत होती पोटात ते पोटात तिच्या मनात ते मनात.
मनातली म्हण.
हा.
हो मनात द्यायची, मला तर कवा ऐकू आल्या नाही तर.
वाय. एवढे द्यायची
मग तुमचा अनुभव सांगा तिचा कसं काय आहे ते.
काय अनुभव सांगायचा, सगळं माहिती आहे आणि काय सांगून उपयोग आहे?
फक्त अंदाजा किती वाजता उठती, किती वाजता भाकर खायला देते.
तुमच्या सांगण्याला आमच्या सांगण्याला जरा फरक पडेल की तुम्हाला जेवाय खावाय कवा देते, किती टायमाला देते, किती
हं? हं? विचारू तर
सांगा ना.
टायमात नाही.
शिवाय
लय फोनवर
खरं
देते का नाही तुम्हाला?
सांगत.
खरं खरं सांगायचं बरं का.
हं.
काय सांगून सांगून उपयोग आहे का काय? आता काय सांगून उपयोग आहे का?
किती वाजता उठती या, किती वाजता उठती सकाळी?
हा,
सकाळी 6 वाजता उठती.
काय आता?
हा, 10 वाजता आंघोळ करते, 12 वाजता तोंड धुते, आणि तिथून 2 वाजता स्वयंपाक करते, आणि तिथून लेकरा बाळाला खायला.
ती माणूस एखादा अनकलम येऊन पडलं पाहिजे.
हा, नाहीत का माणसं तटतटा असे वाळून जायचे घरात ग.
म्हणूनच अशा आहेत का आम्ही?
होय.
तुम्ही काय भाता खाऊ का होत?
हा, खायला भात आणि फुगलाव भात खाऊन.
तुम्ही काय भाता खाऊन लवाराच्या भातावर फुगलाव? हा तुम्ही का भाकरी चावीत आहो का काय?
लवाराचा भात.
ही बघ कशी वाळून वट गेली या भाकरीनं.
हा
तुम्ही खाता भात.
शाळेचं नियोजन लावा आता.
हा काय तुम्हाला सांगितलंय ना, आलाय का ध्यानात?
हो. होय.
नाही तर रोज मला तोंड वाजवायला लावलं ना.
हा का, मला रोज तोंड वाजवा लावायचं नाही.
हा लावायचं नाही
कंप्लीट सकाळी 9ला उठायचं झोपीतून. हा, मी पाणी हे तापून ठेवतो तर 10 वाजता आंघोळ करायची आणि 10:30ला गाडीवर नेऊन
तवर गाड्या निघू निघू जात्यात.
आई
सोडी जाईन शाळेला.
हा हा, ते आमच्या काळामध्ये आम्हाला गाड्या गोड्या नव्हत्या.
जाऊ मला होय.
आता गाड्या गोड्या नव्हत्या, इतकाल्या चिखला शाळा जात होते. शाळेला का नाही इतका बी काटा टोचला
काटा मोडला,
मला लय का ग घरी यायचं आज काटा मोडलाय मला बघू दे.
काटा मोडला.
मग टोचलेल्या काट्याला घरी शाळा बुडवायला लेकरं राहते.
ते काय, ते काय सकाळी मला
आणि आमच्या लेकरायला लागलं तरी रक्त भळभळ निघालं तरी तसेच रगत गाळी चिखलामध्ये शाळा जायचे, पण शाळा बुडवीत नव्हते.
ना ना आईला बी टोचलाय ते चपलातला काटा. बसा शांत तुम्ही.
हा
हो
मी शाळा जात नव्हते बाबा, मी नानाच्या मागं जात होते कुठं तरी.
तिथं तिथं काटा टोचलाय तिला, तिथं काटा टोचलाय तिला.
ती शेतात जायची बापाच्या माग.
आणि गाडी गाडी गेली की लगे.
मला खायला.
गाडी गेली, अजून गाडी गेली का आलीच का माघारी? गाडी गेली.
पहिल्या गाड्या गोड्या होत्या का आम्हाला?
काय पहिल्या गाड्यात होत्या का घोड्यात होत्या? हा आता इतके कसे निमताळे लेकर आहेत.
चिखलामध्ये भसा भसपाय घुसायचे, काटे घुसायचे, तरी आम्ही तसंच जायचं पुढं.
आई मी जात होते की का शाळेमध्ये कधी बुडवली का?
कवा जन्माच्या आधी का?
मी कधी सुद्धा बुडवत नव्हते शाळेत.
हा हा
तापाची सुद्धा
खा.
तू तर सगळंच करून दिवा लावतीच माय.
जात होते मी. तापात
तिनं लहानपणी काय काय केलं विचार किती ना.
लहान असताना तिनं लय शाळा शिकली, चिखलामध्ये हिंडली, चिखलातून शाळा शिकली तिनं.
लय मी तर म्हणलं की तिनं जन्माच्या आधी सगळंच करून बसली.
हा, पुन्हा लहानपणी तिनं ह्याच्या काय ती दिव्याच्या खाली बसून तिनं अभ्यास केलेला आहे.
हे बघ.
अभ्यास केलेला आहे.
हम्म
त्या चिमण्या होत्या आम्हाला वातीच्या चिमण्या,
हम्म ईज जर चमकली का, ते ईज चमकल्यावर त्या इजेच्या खाली तिनं अभ्यास केलेला आहे बसून.
इतका तिचा अभ्यास झालेला आहे.
इतक्या तिचा अभ्यास होता स्ट्रॉंग लहानपणी बर, लहानपणी बर का, आता नाही.
ओरिजिनल.
आणि जानूचा अभ्यास असा होता, बाया बाया बाया.
आता बाया बघायचंच काम नाही.
अग माझ्यासारखा अभ्यास कुणी ह्या जगात बी केला नसेल.
बघा.
एकच दिवस शाळात गेलतो, ते बी शाळातून महागारी आलो. मास्तर म्हणले तुझ्या अंगावर कपडे नाहीत, तुझ्या अंगाचा वास येतोय, बसायचं नाही शाळात. मग आलो घरी.
त्याच्या तोंडावर तवाच हाणायचं की खेटन धरून.
कसा हाणायचा असा आता नाही पण कलियुग काळ बी तसा होता ना गोरगरिबाचा.
कोण मास्तर होता त्याच्या, मग गरीबाच्या लेकरांना
हा
गरीबाच्या लेकराला तेव्हा शिक्षणाचं हे
शिकायचं नव्हतं का? हा,
हे नव्हतं,
नव्हतं ग, म्हणजे
नॉलेज नव्हतं.
महत्व नव्हतं.
नाही नाही शिक्षण घेऊ द्यायचं नव्हतं त्यांना, गरीब लोकायला शिकवायचं नव्हतं.
हा गरिबाला द्यायचं नव्हतं शिक्षण.
गरीब लोकांच्या लेकरायला बी शिकू द्यायचं नव्हतं, बसू द्यायचं नव्हतं.
सगळ्याची शाळा होती पहिली ती.
शाळा काय सगळ्यालाच होती, 18 पगड जातीला शाळा होती, नव्हती अशी कुणाला नव्हती.
नाना नाना कमराचं सांग ना. आई तुला बहिणी किती आहेत ग?
सैन होत नव्हतं गोरगरिबाच्या
नाना
आता लय मोठ्या बहिणी होत्या मला, 5 7 7 बहिणी होत्या.
लेकराला, लता कपडा नव्हता.
नाना
आता तुम्हाला म्हणावा तसले कपडा लता, आता फक्त शिकायला माग सरू नका.
सात मधल्या फक्त मी तुझी एकच बहीण बघितली.
हा शाळा जाताव आणि ह्याच्या त्याच्या गप्पा हानीत बसताव आणि शाळा शाळा शिकायची सोडताव आणि होरे इकून केला.
मग आता सगळ्या ज्याच्या त्याच्या गावाला आहे. तर होरे सांगत आहेत वकिलावाने, होरे मला आज चेपल तुटला, मला आज काटा टोचला, आज माझी गाडी गेली, आज मला डबा दिला नाही करून.
काय झाला? हा
त्या हिका त्या ऐकून ऐकून माझं
असल्या
आई मी
डोसकं पिकलेल्या वांग्यावानी पिकून गेलं.
फक्त
शाळेमध्ये जात होते. मी म्हणले कुमार दादा उठलो का शाळेमध्ये जायचं. ही काय म्हणला चप्पल नाही मला.
हा.
मी म्हणले बिन चप्पलाचं जायचं असतं.
हा, तर तिनं हे सुद्धा सांगितलं, तिने हे सुद्धा सांगितलं की ती लहानपणी बिना चपलाचं जात होती शाळेत, तिच्या
माझ्या माहेरापासून,
अरे का बसते अंकल्या?
पायामध्ये इतक्याले खिळे टोचायचे.
माझ्या माहेराहून जवळ बनावून बाटुंब म्हणून गाव आहे, तेच पशी 10 किलोमीटर आहे. जवळ बनावून लेकरं हितकल्या चिखलात शाळा जात होते. हा, ती बी बाजारच्या पिशव्या हातात असायच्या, पुस्तक ही घेऊन, अशा दप्तर नव्हते कवाच नाही ते बाजारच्या पिशव्या.
मला कधी दप्तर होतं का? मला बाजाराची पिशवी असायची की, बाजाराची पिशवी अशी दुमतायची, दोन इकून दोन खप्पे करायचे, इकून एक सामान इकून अर्ध सामान निघाले हातात खांद्यावर टाकून डिहणी गिडे डिहणी.
हो, आणि बाटुंब्याचे लेकर 10 किलोमीटर जवळ बनला शाळाला यायचे. हा, आज जवळबान सगळ्याला स्टॉपला आहे, तिथं नोकर वर्ग आहे सगळा जवळबानात माझ्या माहेरात एक.
पिर्या बघ, इंग्लिशमध्ये सुद्धा, इंग्लिशमध्ये बोलते का नाही? स्टॉपला आहे. हा बघा, नाही माय
हा, माझं माहेर स्टॉपला आहे, खेड आहे, पण सगळे मिलिटरी, सगळे शिक्षक लोक, सगळे
आई तुला जवळ पण बाहेर आहे.
जवळ पण साधं नाही, फक्त हिथंच घर घसरलं शिक्षणाच्या बाऱ्यात.
काही नोकर लोक. माझा गरिबी परिस्थिती
नानामुळं, नानाच्या अत्तर तेलाच्या वासानं घसरलं.
हा
वासामुळं घसरलं हो.
आता मग आता काय संबंध आहे?
हा, जाऊ दे आता, हिच्यावर घे एकदा. उठ मग.
परिस्थिती.
उठ मग आता, बास कर आता, आता तरी उठ जरा.
अगं, तिला झोप
काय आता?
अगं आई, बघ ना तिनं थांबा ना, आम्ही सगळे चहा प्यायला होतो आणि म्हणली तुम्हाला चहा प्यायचा तर म्हणते मी दात घासले, सगळं झाले मला त्याच्या.
तिला झोप लागली.
चला, धन्यवाद म्हणा सगळ्याला. शाळेमध्ये जा म्हणा सगळ्याला, लेकराची काळजी घ्या म्हणा, लेकराला शाळा शिकवा म्हणा, लाड बंद करा म्हणा.
नमस्कार मंडळीनो, मी काय बोलले ही माझं लक्षात धरा. सगळेजण लेकराची काळजी घ्या, सगळ्याला लेकराला शाळेला पाठवा, सगळ्याच्या लेकराची काळजी सगळ्यांना घ्यावी अशी माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.
वेळेवर उठवा, वेळेवर अभ्यास घ्या, वेळेवर त्यांना घरी आणा, वेळेवर शाळेमध्ये पाठवा.
बदा बद हाणून मोकळे करा, साळाला
करा.
बदा बद हाणून मोकळे करा.
लावा, लाड करू नका.
लाड करू नका, मोबाईलचा लाड करू नका, पांचे लाड करू नका.
मला फक्त हाणायचं कॉन्टॅक्ट द्या, माझ्याकडे हाणायचं कॉन्टॅक्ट लय चांगला आहे
आज हा
हा, तुमच्या
माझं.
आज
लेकरं ऐकत नसतील तर मला संपर्क साधा. माझा इन्स्टा आयडीवर माझा नंबर आहे, संघा 3588 माझी इन्स्टा आयडी नंबर आहे. जर कुणाचे लेकरं वळवळ करायला लागले, बुळबुळ करायला लागले, तर डायरेक्ट आईला फोन लावायचा, लगेच आईला घेऊन येतो तिथं मी.
आज जो शाळा शिकल तोच ह्या जगामध्ये मोठा माणूस
पुढं जाईल,
पुढं जाईल तोच माणसामध्ये राहील, नाही तर काय नाही.
आहे, नाहीतर काही खरं नाही कोणाचं आहे आता.
मग निघाले कुदळ खोर घेऊन खांद्यावर.
हा, काय नाही, शाळा आहे ती तिसरा डोळा आहे.
हा, शिक्षण म्हणलं की तिसरा डोळाच आहे.
आता आम्ही अंगठे बहादर आहोत का आम्हाला असं धडधडा रडा येते देवा, पहिली
नाही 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 नाही.
शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो
तरी जायचं होतं. हा
त्याला माहितीच आहे शिक्षण म्हणलं म्हणजे
कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
नानाची ना पहिली.
सगळ्यात भारी मोबाईल.
हे कुमार.
काय आले बघा ती.